नमस्कार, मी ॲग्रिकॉस साक्षीत निमसे. मागच्या वेळेस जेव्हा आपण या प्लॉटवर आलो होतो, आपण पाणी व्यवस्थापनावर व्हिडिओ बनवला होता. शेतकरी हा लवकर पाणी दिल्यामुळं कांदा पीक हे पिवळकी दाखवत होतं. तर आता हे पाणी त्यांनी ताणून दिलेलं आहे, सतरा दिवसांनी पाणी दिलेलं आहे. तर प्लॉट बघा आता हिरवागार झालेला आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पाणी ताणून का द्यायचं? लोक म्हणतात आपले कांदे वेली गेले, गळ्याचा नाळ वाढला, कांद्याचा नाळ वाढला. तर ही गोष्ट होऊ नये म्हणून आपल्याला पाणी ताणवायचं असतं. जेव्हा तुम्ही पाण्याला प्लॉट ताणवता तेव्हा हे बळ पाथीत न जाता आपल्या गळ्यात उतरतं. तुम्ही बघू शकता आता इथं कांद्याचा गळा चांगल्या प्रकारे झालेला आहे. आणि आता थोडा करप शेंडा लागलेला आहे. आता शेंडा लागणं आणि करपा येणं हे दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. आता शेंडा लागणं म्हणजे कसं तुम्हाला दाखवतो मित्रांनो. शेंडा लागणं म्हणजे फक्त आपलं बारीक शेंडा लागतो असा, तर ते शेंडा लागणं ही संकल्पना पाण्याला ताणवलं का तर शेंडा लागत असतो. आणि तुम्हाला करपा जर बघायचा असेल मित्रांनो, तर करपा म्हणजे पूर्ण पात आपली खाली उतरून जाते.